आज आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं अंबिका माता मंदिरामध्ये आशीर्वाद घेऊन, सगळ्या महापुरुषांचा आशीर्वाद घेऊन आज या ठिकाणी प्रचाराचा शुभारंभ या ठिकाणी झालेला आहे. आणि या प्रसंगी होत असलेल्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सांगोला शहराचे कर्तव्यदक्ष आमदार, युवा आमदार आणि डॉक्टर आमदार सन्माननीय बाबासाहेबजी देशमुख, भारतीय जनता पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय चेतनजी केदार, भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि आमचे मार्गदर्शक मित्र सन्माननीय बाळासाहेब एरंडे, इकडे ज्येष्ठ नेते उपस्थित आहेत, सचिव पासून सगळेच. तर एकाचं नाव घेतलं आणि एकाचं राहिलं असं नको, पण आपण ज्यांच्यासाठी, ज्यांच्या निवडणुकीसाठी आपण सगळेजण या ठिकाणी जमलेलो आहोत आणि ज्या चेहऱ्याला या सांगोला शहरातल्या सगळ्या समाजाची सर्व मान्यता आहे, स्वर्गीय गणपतराव आबांच्या सोबत उभी हयात ज्या माणसानं जनसेवेमध्ये घालवलेली आहे आणि ती जनसेवा करत असताना उभ्या हयातीत त्यांनी स्वतःला कधीही कुठला डाग त्या माणसानं लागू दिला नाही. जेव्हा आम्ही नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीबद्दल चर्चा करत होतो, अनेक नावं आमच्या समोर होती आणि त्यांची खूप प्रचंड मोठी क्षमता होती, शिवानंदापासून सगळेच. पण या सगळ्या नावांची चर्चा करत असताना आमच्या सगळ्याच्या सर्वसंमतीनं शेवटी मारुती आबांच्या नावावर एकमत झालं आणि मारुती आबांना भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावर शेतकरी कामगार पक्ष, दीपक आबा, भारतीय जनता पक्ष या सगळ्यांनी मिळून उमेदवारी देण्याचा निर्णय घेतला आणि आज आपण त्यांच्या निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहे. तर प्रचार करताना गट तट आणि पक्ष हा विषय आपल्या सोबत असला तरी प्रचार करताना आपल्या आघाडीचा उमेदवार आहे या भावनेत आपण सगळ्यांनी प्रचाराची भूमिका हातामध्ये घेतली पाहिजे. असे आमचे आघाडीचे सर्व उमेदवार त्यांचे या ठिकाणी मी मनापासून स्वागत करत असताना त्यांच्या निवडणुकीला त्यांना मनापासूनच्या शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी सांगोल्यामध्ये गेल्या काही दिवसापासून अनेक चर्चा चालू आहेत. काही वेळा बोलताना तर असं सांगितलं की बाहेरचं कोणतरी इथं येऊन कशाला राजकारणात लोक ढवळाढवळ करते. मी सांगोलाकरांना नम्रपणे सांगायला आलोय, इथं जयकुमार गोरेचा कुठलाही व्यक्तिगत अजेंडा नाही. इथल्या राजकारणाशी जयकुमार गोरेचा दुसरा कुठलाही व्यक्तिगत हस्तक्षेप नाही. परंतु समविचारी लोकांना सोबत घेऊन सांगोला शहराची जी दयनीय अवस्था आपण सगळ्या बाजूला बघतोय. इथं बसल्या बसल्या मला दोन चिठ्ठ्या आल्या, भाऊ सांगोल्याच्या रस्त्याचं काय? मगाशी अनेक चॅनलवाले माझी मुलाखत घेत होते. एक पाय खड्ड्यात त्यांचा मागं चालताना, दुसरा पाय वर. दोन तीन घडी तर पत्रकार बंधू आमचे कोलमडले. एवढी दयनीय अवस्था रस्त्याची, मेन पेठेत ना, बाजार पेठेत ना, एवढी दयनीय अवस्था. मगाशी बघताना व्यापारी बंधवांनी मला एक चिठ्ठी पाठवली. कुठे गेली चिठ्ठी? सांगोला शहरातला प्रत्येक रस्ता खराब आहे. शहरातील प्रत्येक रस्त्याची दुरुस्त करण्यासाठी आणि सांगोल्यातल्या पेठातली धूळ बंद करण्यासाठी काहीतरी करा. ही चिठ्ठी आहे, वाचायची असेल तर वाचा, शहाजी बापूंना पाठवा. ही परिस्थिती आपण लक्षात घेतली पाहिजे. आणि हे सगळं या ठिकाणी आपण पाहत असताना गेल्या सातत्यानं 5 वर्षापासून ज्यांच्या हातामध्ये सत्ता होती ज्यांच्या हातामध्ये सत्ता होती त्यांचीच राज्यामध्ये पण सत्ता होती. पहिलं आघाडीचं 2.5 वर्ष तेव्हाही सत्ता होती, त्यानंतर युतीचं राज्य आलं तेव्हाही सत्ता होती आणि 5 वर्ष सत्ता इथंही आणि वरही असताना या शहरातल्या सगळ्या रस्त्याची एवढी मोठी दयनीय अवस्था का झाली? या शहरातल्या भुयारी गटरची योजना अजून पूर्ण का झाली नाही? आजही शहरामध्ये प्रचंड कचऱ्याचं साम्राज्य काय? शहरातल्या अनेक भागामध्ये अजूनही पाण्याचा प्रश्न काय? अनेक समाजांनी आपल्या पाठीशी ठामपणे उभं राहण्याची भूमिका घेतलेली असताना आजही त्या समाज बांधवांना आपल्या प्रेरणास्थानाच्या विकासासाठी संघर्ष का करायला लागतोय? आदरणीय भाई गणपतराव देशमुख आबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी काम करत असताना या मतदारसंघाला एक संस्कृती आहे आणि ती संस्कृती आदरणीय आबांनी घालून दिलेली आहे. पक्ष पार्टीच्या पलीकडे जाऊन आम्ही आणि महाराष्ट्राने सातत्याने त्याचं कौतुक केलेलं आहे. या ठिकाणी अनेकांनी प्रश्न उपस्थित केले की आबांचे नातू बाबासाहेब देशमुखांनी भारतीय जनता पक्षासोबत येण्याचा का निर्णय घेतला, याच्या संदर्भातही भूमिका मांडली. त्यांनी स्वतःची भूमिका इथं मांडली. तर बाबासाहेबांच्या सोबत अनेकदा आमच्या चर्चा होतात आणि बाबासाहेबांचे नातू असल्यामुळं अगदी ते विरोधी आमच्या पक्षातनं निवडून आलेले असताना सुद्धा बाबासाहेबांनी आजपर्यंत अनेक विरोधातल्या आमदारांनी बाबासाहेब संघर्ष निधी मिळवण्यासाठी केला. माझ्यावर टीव्हीवर आपण बघताय अनेक लोक खासदार आमदार आरोप करतायत की आम्हाला डीपीडीसीचा निधी मिळत नाही. पण बाबासाहेब जेव्हा आम्ही आमच्या सहकार्यांना निधी दिला त्या दिवशी आम्ही बाबासाहेबांच्या वाट्याचा निधी सुद्धा या सांगोला तालुक्याला देण्याचं काम केलं. दीपक आबांनी यादी दिली, त्यांची मंजूर केली. बाळासाहेबांनी यादी दिली, त्यांची मंजूर केली. आता आमचा निवडणुकीत पराभव झाला, आता मी काय करायचं? किमान नगरपालिका तरी माझ्या ताब्यात असली पाहिजे असं काही लोकांना वाटतं.
एक मी आपल्याला सांगतो, कुठलीही सत्ता ही कुणाची तरी व्यवस्था करायची म्हणून असू शकत नाही, कुणाचं तरी दुकान चालवण्यासाठी असू शकत नाही, कुणाचं तरी राजकीय पुनर्वसन करण्यासाठी असू शकत नाही. 5 वर्षासाठी सांगोला शहराचं भविष्य आपण ज्या लोकांच्या हाती देणार आहोत त्याचा हेतू स्वच्छ आहे का, त्याची भूमिका स्वच्छ आहे का? आणि अगदी सत्तेत आला तरी शहराची अपेक्षा पूर्ण करण्यासाठी जे सगळं लागेल ते उभे करण्याची क्षमता आहे का? आणि क्षमता असली तरी सुद्धा ते करायची भावना आहे का? आणि भावना असली तरी कामापेक्षा याच्यात जास्त भावना असून चालणार कसं? ही भावना क्लिअर असली पाहिजे ना. अनेक अनेक या सांगोला तालुक्यातले किस्से माझ्याकडे आहेत. म्हणजे आबा गणपतराव आबांनी आदर्श घालून दिलेला या तालुक्यामध्ये कसं चाललंय आता बघितलं नाही, काय झालं मागच्या याच्यात, मी त्या विषयावर बोलणार. अजून निवडणूक तुला आहे, तुला बघ. परंतु सातत्यानं माझ्यावर पण काय आरोप करण्याचा प्रयत्न कुणीतरी केला. मी मनापासून आपल्याला सांगेन, माझे बाबासाहेबांशी संबंध चांगले, माझे दीपक आबाशी संबंध चांगले, तेवढेच माझे शहाजी बापूशी पण संबंध चांगले आहेत. आणि बापूच्या आजपर्यंत कालखंडामध्ये बापूंना ज्या ठिकाणी आवश्यकता भासेल तिथं आम्हाला बापूंनी मदत केली, बापूला आम्ही मदत केली. पण ही मदत करत असताना आमच्या व्यक्तिगत संबंधापेक्षा, व्यक्तिगत संबंधाच्या हितापेक्षा सांगोला तालुक्याचं, सांगोल्यातल्या जनतेचं, सांगोला शहरातल्या जी हित हे आमच्या दृष्टीनं सगळ्यात महत्वाचं आहे. आणि म्हणून आम्ही हा निर्णय घेतला. कोणतरी म्हणलं आम्हाला एकटं पाडलं, पण माझा आरोप तुमच्या माध्यमातून आहे, बापू तुम्हीच आम्हाला एकटं का पाडलं? बापूंचं म्हणणं असं होतं की भारतीय जनता पक्षाचं हित काय आहे?
आणि त्याच्यासोबत कुणाचंच नाही. आपण सांगोला शहरातले पत्रकार बांधव जाणते सगळे इथं लोक आहात. मला सांगा, सांगोला शहरातला नगराध्यक्ष पदाचा सगळ्यात पहिला उमेदवार कुणी जाहीर केला? कुणी जाहीर केला?
बापूंनी.
हा, मग जर त्यांना आमच्या सोबत युती करायची होती, आघाडी करायची होती, आमच्या सोबत यायचं होतं, हा? लगीन जमवून हा? लगीन जमवून तांदूळ टाकून उगाच दाखवायसाठी स्थळ शोधायचं, हे कसं चालेल? ते कसं चालेल? आम्ही जेव्हा युती केली, आम्ही आघाडी केली, सगळ्यांना विश्वासात घेऊन सगळे उमेदवार आम्ही निवडले. चेतनना सांगितलं, जया भाऊनी उमेदवार निवडले, माझा या उमेदवार निवडीमध्ये बिलकुल सन्मान नाही. बाबासाहेब खरंय का? दीपक आबा खरंय का? बाळासाहेब खरंय का? माझा या उमेदवार कोण यादी आहे मला माहिती नाही, फक्त तुम्ही सगळ्यांनी एकत्र आला तर या शहराचा विकास होऊ शकतो आणि तो विकास करायचा असेल तर आपल्याला या राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या सोबत राहायला लागेल. देवेंद्र फडणवीस साहेब या शहराचा विकास करू शकतात आबा, आणि लागेल ते पैसे, लागेल ती व्यवस्था देण्याची क्षमता आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मध्ये आहे. आणि म्हणून या शहराच्या विकासाच्या अनुषंगानं आपण सगळ्यांनी एकत्र येऊन भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावर इथला उमेदवार द्यावा अशा पद्धतीची आमच्यामध्ये चर्चा झाली आणि सगळ्यांना विश्वासात घेऊन आम्ही उमेदवार मारुती आबांच्या रूपानं या ठिकाणी निवडला. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये अशा एका सज्जन माणसाला शहराच्या विकासाच्या दृष्टीनं नेतृत्व देण्याचा निर्णय आम्ही सगळ्यांनी घेतला. दीपक आबा, आपल्याला या निमित्तानं सांगायचं, आबाचं सातत्यानं म्हणणं होतं, भाऊ या शहरामध्ये सातत्यानं आम्ही ताकदीनं काम केलं, आमचे नगरसेवक निवडून आले, आबा तुमचाही सन्मान केलाय. शेकापने जे सांगितलं ते सगळं त्यांनी सांगितल्या पद्धतीने केलंय, कुणालाही नाराज करून ही आघाडी केली नाही, कुणाला दबाव टाकून प्रेशर टाकून ही आघाडी केलेली नाही, तर सगळ्यांच्या संमतीनं म्हणून आज सगळ्यांच्या चेहऱ्यावर हास्य तुम्ही सगळेजण बघता. इथं समोर बसलेल्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर हास्य बघता. शेतकरी कामगार पक्षाच्या अनेक लोकांना आधी लोकांना वाटलं की आपण आता भाजपसोबत युती करतोय, आघाडी करतोय, त्याही संदर्भात चर्चा झाली. आपल्याला आठवत असेल, आबासाहेबांनी या तालुक्याचं राजकारण करत असताना या महाराष्ट्राला अनेक आदर्श आबासाहेबांनी सोडले.
पण हे सगळं करत असताना, शेकापाचा विचार राबवत असताना, जेव्हा जेव्हा तालुक्याच्या विकासासाठी कुणाची मदत घ्यायची वेळ आली तेव्हा आबासाहेबांनी कधीही मागं पुढे बघितलं नाही. माझा तालुका, माझी माणसं, माझ्या लोकांचं काम सगळ्यात महत्वाचं आहे, ही भूमिका कायम सातत्याने घेतली. आणि त्यावेळी आबासाहेबांनी देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सोबत जे नातं जोडलेलं आहे, आजही ते नातं देवेंद्रजी आदरानं सांगतात की आबासाहेबांच्या नातवाला जपा, ही भूमिका आजही देवेंद्रजी सांगते आहे. आणि सगळ्यांना सोबत घेऊन ही आघाडी पुढे घेऊन जाण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे आमची आघाडी कुणाला एकटं पाडण्यासाठी नाही, आमची आघाडी कुणाचं दुकान बंद करण्यासाठी नाही, आमची आघाडी या सांगोला शहरातल्या विकासाची आहे. सांगोला शहरवासियांना जे आवश्यक आहे ते देण्यासाठीच आमची आघाडी आहे. तर माझी या निमित्तानं समोरच्या सगळ्यांनाच माझी विनंती आहे, निवडणूक आली, आपण लढाई करू, पण शेवटी एक आहे, व्यक्तिगत संबंध बाजूला राहतो आणि राजकारण बाजूला राहतं, समाजकारण बाजूला राहील आणि या ठिकाणचं विकासाचं राजकारण बाजूला राहील. त्यामुळं माझे समोरच्या लोकांना सांगणार, भावनेवर राजकारण चालत, कारण राजकारणात काही गोष्टी पाळायच्या असतात. तर या सगळ्या गोष्टी आपल्याला कळायला पाहिजे. त्यामुळं या सगळ्या गोष्टीवर मी निवांत बोलेन. माझी विनंती आहे, ही निवडणूक व्यक्तिगत कुणावर टीका करण्यापेक्षा, ही निवडणूक व्यक्तीवर कुणावर टीका करण्यापेक्षा व्यक्तिगत ही सांगोला शहराच्या विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक आपण सगळेजण लढूया. या सगळ्या महापुरुषांना न्याय कोण देऊ शकतो? देवाभाऊ देऊ शकतात, भारतीय जनता पक्ष देऊ शकतो आणि ही आपल्या सगळ्यांना हे सगळं माहिती आहे. त्यामुळे आपल्याला या निमित्तानं एवढंच सांगणार, आता आपल्या समोर स्वच्छ, जुना, शांत, विचारानं चालणारा, वैचारिक क्षमता असणारा असा एक उमेदवार आपल्याला नगराध्यक्ष म्हणून आपण दिलेला आहे. एका बाजूला हा उमेदवार आणि दुसऱ्या बाजूला 5 वर्षात केलेला
कार्यकाळ.
बापू खूप सांगतात, एवढे पैसे आणले सांगोला शहरासाठी शिंदे साहेबांनी एवढं दिलं. उद्याच आजचं भाषण सांगतो, उद्याच आज शिंदे साहेबांचं पाय धुवून पाणी पेलं तरी सुद्धा कमी पडलं. या शहरावर मायबाप प्रचंड उपकार आहेत, शिंदे साहेबांचे उपकार आहेत, पैसे आले, पण बापू ते पैसे गेले कुठं याचा हिशोब जनता मागते.
सांगोल्यात तर दिसेना. मी फिरलो रस्त्याला, आता मला मला माहिती नाही कुठं फिरवत होतं मला गेली, मला कळालंच नाही नेमकं चाललंय काय. मला वाटलं शहराचं दर्शन करून आणतायत मला. मी बघितलं, पण मला खाली बघूनच चालायला लागलं, खाली बघून चालायला लागलं आणि कुठं तरी बघीन तिकडं खड्डा. पत्रकार मुलाखत घेताना मी खाली खड्डा दाखवत होतो. हे असं का घडलं? आलेले पैसे गेले कुठं आणि त्याचं कमिशन गेलं कुठं? याचं उत्तर जनता मागते. माझा संबंध नाही, मी असला आरोप करत नाही आणि करणार पण नाही. असला कमिशन कोणी घेतलं, काय घेतलं, आपलं काय तिथे घेणं? जिसका है उसको मिलेगा. आपल्याला त्या विषयावर काही बोलायचं नाही, आपण पुन्हा व्यक्तिगत टीका करत नाही. माझं म्हणणं एवढंच आहे, आपण सगळेजण व्यक्तिगत पुन्हा टीका करण्यापेक्षा आता मला सांगा, जयकुमार गोरेचं इथं काय काम आहे? म्हणतो पाण्याची योजना मंजूर करायची जयकुमार गोरे पाहिजे, रस्त्याचं काम मंजूर करायचं जयकुमार गोरे पाहिजे, ग्रामपंचायत कार्यालय पाहिजे जयकुमार गोरे पाहिजे, इकडे टेंभूचं पाणी आणायचं जयकुमार गोरे पाहिजे, देवापूरच्या तलावातलं पाणी सोडायचं जयकुमार गोरे पाहिजे, येणार विशिष्ट काम मंजूर करायचं आहे तरी जयकुमार गोरे. तीच राज्यामध्ये पण असं सांगितलं तेव्हापासून सगळ्या ठिकाणी जयकुमार गोरे पाहिजे. त्यामुळं या शहराचं कमिशन राज्य संपवायचं असेल तर या आघाडीला आणि मारुती आबाला पर्याय नाही. तर मी आपल्याला सांगेन, कोणतरी म्हणणार की आता असं आहे की नगर विकास खातं आमच्याकडे आहे, पण सगळ्या खात्याचा मालक आमच्याकडे आहे. त्यामुळं तिथेही काय अडचण नाही. आणि आमचा आघाडीचा युतीचा धर्म आहे, ज्याच्या ताब्यात नगरपालिका त्या नगरपालिकेला त्या त्या पक्षाने पैसे द्यायचे. त्यामुळे तुम्ही बाकीचा काय अडचणीचा विषय नाही. आम्ही सगळेजण या ठिकाणी ही निवडणूक ताकदीनं लढू आणि या शहराच्या विकासाचं काम करू आणि या शहराच्या विकासासाठी आपण या आघाडीला मतदान करावं. शेकाप, भाजप आणि दीपक आबा या आघाडीला मतदान करावं. मारुती आबांना आपण नगराध्यक्ष करावं, अशा पद्धतीची हात जोडून विनंती आपल्या सगळ्यांना निमित्तानं करतो. फक्त शेतकरी कामगार पक्षाचा गमजा अडकवायचा नाही, भाजपचा अडकवायचा, भाजपवाल्यांनी शेकापचा अडकवायचा. आता 2 तारखेपर्यंत लाजायचं नाही, भिजायचं नाही, काय नाही. आता दोन्ही या माझ्याकडे मी घालतो ना, काय अडचण नाही. आणि आपण या निवडणुकीत फक्त आपण एकच आहोत, त्यामुळे या सगळ्या गोष्टी आपण सोबत घेऊन जायचं, लक्षात ठेवा. त्यामुळं आता दीपक आम्हाला काय घालायचं हे निवडणूक निवडणूक झाल्या झाल्या ठरवू. मग काय घालायचं, हे घालायचं का ते घालायचं ठरवू आपण. त्यामुळे काळजी करू नका. आपण सगळे मिळून या शहराच्या विकासाच्या संदर्भातली भूमिका आपण घेऊ. शेकापच्या माझ्या माध्यमांना माझी विनंती आहे, विचार तुमचा आहे, आमचं अजिबात ऑब्जेक्शन नाही. पण विकास करायचा असेल तर देवाभाऊशिवाय पर्याय नाही. त्यामुळे ही भूमिका आपल्याला घ्यायला लागेल. शेवटी तुम्ही तुमच्या मतदारसंघात निवडून येणार, तुमच्या वार्डात निवडून याल, तेव्हा शेवटी विकासाला पैसे आणायला लागेल. 5 वर्षांना माणसं हिशोब मागतात. आपण किती काय म्हणा, 5 वर्षांना माणसं हिशोब मागतात, तो हिशोब द्यायची क्षमता फक्त देवाभाऊंच्या मध्ये आहे. त्यामुळं आपला मारुती आबा कसल्याही परिस्थितीत नगराध्यक्ष झाला पाहिजे. म्हणून आपण सगळ्यांनी किंतु परंतु इकडं तिकडं केलं. मी आज सांगतो, या गावामध्ये परमनंट निवडणूक होईपर्यंत माझी माणसं आहेत. चुकून जर इकडं तिकडं काय केलं, गडबड झाली, तर मी सांगून ठेवतो, गडबड होईल. त्यामुळे गडबडीच्या भानगडीत कुणी पडायचं नाही. सगळ्यांनी सगळे न्याय सगळ्यांना दिलाय आणि अजिबात नाही, सगळे असंच केलं आम्ही. त्यामुळे कुणाला कसली अडचण येणार नाही. आपण मी शब्द देतो, उद्या कदाचित शेकाप आम्ही एकमेकांच्या विरोधात लढू, पण नगरपालिकेच्या यासाठी या नगरपालिकेला जर मारुती आबा नगराध्यक्ष झाले आणि त्यांना निवडून आलं तर काही कमी पडू देणार नाही. हा शब्द या निमित्ताने आपल्या सगळ्यांना देतो. आपल्याला धन्यवाद देऊन थांबतो. जय हिंद, जय भारत.
ज्येष्ठ नेते तानाजी काका पाटील करतील.